फक्त दहा मिनिटात बनणारा आणि एकदम हेल्दी, पौष्टिक आणि झटपट असा आज आपण नाश्ता बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी इथं एक वाटी मूगडाळ म्हणजे एकशे वीस ग्रॅम मूगडाळ जे आहे ते एक तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. मूगडाळ चांगल्या प्रकारे भिजवून घ्यायची. तर ही आपण मिक्सरच्या जारमध्ये काढूया. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये पालक, बीट वगैरे याचा पण वापर करू शकता. तर मी दोन हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, ते टाकते. टोपण झाकूया आणि ज्या प्रकारे आपण डोशासाठी पीठ बारीक करतो सेम त्याच प्रकारे एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मी पीठ बारीक करून घेतलेलं आहे. तर हे एका बाउलमध्ये काढते. याच्यामध्येच टाकण्यासाठी मी इथं दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बरोबर दोन वाटी. तुम्हाला हवा असेल तर अर्धी वाटी फक्त रवा वापरला तरी चालेल जर तांदळाचं पीठ नसेल तर. त्याच्यानंतर ना एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. लाल तिखट अर्धा चमचा टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद टाकायचं आहे, अर्धा चमचा ओवा घेतलाय तो हाताने मॅश करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर ना पाणी घेतलेलं आहे, आवश्यकतेनुसार पाणी टाकून ज्या प्रकारे डोशाचं बॅटर असतं सेम त्याच प्रकारे आपण मिक्स करून घेणार आहोत. मी एकदमच तांदळाचं पीठ म्हणजे तांदूळ जे घरामध्ये वापरण्यात असतं ते बारीक करून ठेवलं होतं, दळण आणलं होतं, त्याच्यामुळे त्याचाच इथं वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे पीठ बनवून घेतलंय. तवा एकदम कडकडीत गरम करायचा आहे आणि मीडियम करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून पुसून घेऊया, जेणेकरून आपला जे उत्तप्पा आहे तो तव्याला चिटकणार नाहीये. पाण्याने पुसून घेतलं की त्याच्यावरती बॅटर टाकूया. तर अशा प्रकारे हे बॅटर बनवून घेतले, बघू शकता. तर दोन चमचे मी इथं बॅटर टाकते. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर अगदी हलक्या हाताने जेवढं पसरेल तेवढं पसरवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला याचा डोसा करायचा असेल एकदम क्रिस्पी आणि पातळ, तर यामध्ये कांदा न वापरता डोसासुद्धा याचा तयार होतो. तर वरचं बॅटर पूर्णपणे सुकू द्यायचं आहे, जेणेकरून ते तव्याला चिटकणार नाही. सुकल्यानंतर ना तेल टाकायचं आहे, एखादा मिनिट मीडियम गॅस करून चांगल्या प्रकारे भाजू द्यायचं आहे आणि परत त्याला पलटी मारायचं आहे. एखादा मिनिटभर दुसऱ्या साईडने पण भाजायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपला पौष्टिक असा उत्तप्पा तयार आहे. सेम दुसरा पण मी तुम्हाला करून दाखवते. अगदी झटपट आणि हेल्दी असा नाश्ता आहे. तर दुसरा पण उत्तप्पा पण करून घेऊया. तर सेम त्याच प्रकारे मी इथं उत्तप्पा बनवून घेतलाय. सुकल्यानंतर ना तेल टाकायचं आहे आणि एखादा मिनिट परतल्यावर दुसऱ्या साईडने पण परतून घ्यायचं. तर हा पण उत्तप्पा काढून घेऊया. सकाळच्या घाई घाईघाईमध्ये ना अगदी झटपट असा हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. तर अशा प्रकारे आपले उत्तप्पे तयार आहेत. यामध्ये कमीत कमी एक दहा ते बारा तरी उत्तप्पे तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.